तर नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना यातर्फे मित्रांनो घरकुल योजना राबवली जाणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी काही अटी आहेत. तर मित्रांनो, आपण या सर्व अटी वगैरे आणि कागदपत्रे काय काय लागणार सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. हे बघू शकता, विमुक्त जाती भटक्या जमाती या घटकासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे राबवण्यात येणार आहे. तर विमुक्त जाती भटक्या जमाती घटकासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व्ही व्ही जा भ च प्रवर्गातील समाज घ घटकांना आता मिळणार आहे. तर हक्काचे स्वतःचे घर इथे मिळवून देणार आहे. त्या योजनेअंतर्गत शासनाने घोषित डोंगराळ भागासाठी किंवा दुर्गम भागासाठी घरकुल प्रति एक पॉईंट तीस लक्ष असेच सर्वसाधारण क्षेत्रासाठी एक पॉईंट वीस असे अर्थसहाय्य इथे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याच्याविषयी सर्व आपण याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट वगैरे सर्व माहिती आपण घेऊया. तर मित्रांनो, या योजनेच्या अटी वगैरे काय आहेत? तर मित्रांनो, तुम्हाला या या वेबसाईटवरती यायचं आहे, महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर विमुक्त जाती भटक्या जमाती या घटकासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना याच्यासाठी इथे तपशील पहावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो या योजनेचा उद्देश काय आहे? तर विमुक्त जाती भटक्या जमाती विकासाच्या मूळ प्र प्रवाहात आणणे तसेच त्यांचे राहणीमान उं उंचावणे यासाठी हे स्रोत वाढवावे, उत्पन्न स्रोत वाढवावे, त्याची स्थिरता प्राप्त करून देण्यासाठी ही योजना राबवली जाणार आहे. तर यासाठी त्यासाठी जमीन उपलब्ध करून देणे तसेच वसाहत उभी उभी करणे देणे व त्या ठिकाणी त्यांच्या आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनवणे यासाठी करण्यात येणार आहे. तर योजनेच्या अटी काय आहेत? तर यामध्ये योजनेच्या अटी आहेत, लाभार्थी कुटुंब हे विमुक्त भाटी भटक्या जमाती व मूळ प्रवर्गातील तसेच गावोगावी भटकती करून उपजीविका करणारे असावे. लाभार्थ्याचे कुटुंब वार्षिक एक पॉईंट वीस लक्षपेक्षा कमी असावे. तसेच मित्रांनो, लाभार्थी कुटुंबाचे स्वतःचे मालकीचे घर नसावे. तसेच लाभार्थीचे स्वरूप कसे आहे? तर ग्रामीण भागामध्ये वीस कुटुंबासाठी ग्रामीण भागामध्ये वीस कुटुंबासाठी एक वसाहत निर्माण करणे व या वसाहतीत पाणी पुरवठा, वीज पुरवठा, सेप्टिक टँक, गटारे व रस्ते अशा अशा सुविधा इथे पुरवल्या जाणार आहेत. तर ज्या लाभार्थीकडे स्वतःची जागा आहे आणि आजपर्यंत त्याने केंद्र व राज्य सरकार शासनाच्या कोणत्याही आवास योजनेचा लाभ घेतला नाही त्यास सदर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. ग्रामीण भागात पुरेशी जागा उपलब्ध होत असल्यास सामूहिकरित्या आणि जागा उपलब्ध होत नसल्यास वैयक्तिकरित्या सदर योजनेचा राबवण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक जिल्ह्यात सद सदरहून समाजाच्या लाभार्थ्यांना सामूहिकरित्या अथवा वैयक्तिकरित्या सदरहून योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच सदर योजने वैयक्तिक लाभ देण्यात येणार आहे. डोंगराळ भागातील लाभार्थ्याकरिता एक पॉईंट तीस असे लक्ष आणि सर्वसाधारण क्षेत्रासाठी लाभार्थ्यासाठी एक लाख वीस हजार असे इथे अनुदान देण्यात येणार आहे. तर या याच्यासाठी तुम्ही इथे संपर्क साधू शकता. जिल्हा जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्तासाठी तुम्ही इथे संपर्क साधू शकता. काही तुम्हाला जर काही डाऊट वगैरे असेल काही तर तुम्ही याच्यासाठी संपर्क साधू शकता तुमच्या जिल्हा कार्यालयामध्ये. तर मी मित्रांनो याचा शासन निर्णय जी आर तुम्ही इथे चेक करू शकता. तर इथे तुम्ही इथे दोन जी आर आलेले आहेत, तुम्ही इथे चेक करू शकता बारा ऑगस्ट आणि जानेवारीमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका.